झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या मारली मिठी, त्या नटीनं कमाल झाली स्वप्नात आली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्याकडे एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा थोडं जबरदस्त केला आहे, तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामला ट्रेंड चालू आहे नदीनं मारली मिठी. तर व्हिडिओ लेट आलेला आहे मित्रांनो, जबरदस्त एकदम जबरदस्त आपण व्हिडिओ केलेला आहे. ओके, तर तुम्हाला प्रिव्ह्यू वगैरे तुम्ही बघून समजा असाल, इफेक्ट वगैरे जबरदस्त आपण 2025चे इफेक्ट जबरदस्त केले. सर्वांनी मित्रांनो लाईक करायचं आहे मित्रांनो या व्हिडिओला आणि कमेंट देखील करायचे आहेत. ओके, तर सर्वांनी करा. आणि या व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला alight motion लागेल आणि तुम्हाला हे आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं करून टाका, कारण का सर्व तिथं मटेरियल मी देत असतो. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की या व्हिडिओच्या मटेरियलला 4 अंकी पासवर्ड आहे तिन्ही लिंकला, ते आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला लिंक भेटून जातील. ओके, तर तिथून तुम्हाला ती करून घ्यायची. ओके, तर मी दिलेला असेल तो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे पासवर्ड वगैरे टाकून. ओके, तर अशा प्रकारे मी बघू शकता बीटमार्क वगैरे अशा प्रकारे इझिली तुम्हाला तयार करून दिला आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून ऑडिओवरती आपल्या मटेरियलच्या फोल्डरवरती यायचं आहे. आणि नंतर तुम्हाला इथं बघू शकता की एक 29 सेकंदाचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो ऑडिओ करून घ्यायचा आहे. व्हिडिओला जस्ट डिलीट करायचा आहे. डिलीट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं खाली घ्यायचं याला. आता तुम्हाला इथं बघू शकता इथे शेवटपर्यंत बघायचं आहे, तुम्हाला कन्फ्यूज होणार आहे तुम्ही. पहिला इथे अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला कलर फिलवरती क्लिक करायचं आहे, स्टार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं जो तुमचा इमेज हवा असेल तर फॉर एक्झाम्पल मी आता इथे हा इमेज सेट केलेला आहे. ओके, हा इमेज सेट करतो तोवर. हा इमेज सेट केल्यानंतर त्याच्या खालच्याला देखील काय करायचं, तो सेम इमेज आपण ॲड करायचे आहे. म्हणजे अशा प्रकारे बघू शकता तुम्हाला आपण आरशा टाईपमध्ये आपण बघतो तसं आपण केलं आहे. परंतु इथे यायचं आहे खाली, इथं आपण खाली क्लिक केलेलं आहे किंवा तुम्ही असा पण क्लिक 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 करू शकता. तर ओके, तर बघू शकता मी आता हा इमेज इथं तर तुम्ही हाय सेट केलेला आहे. आणि मित्रांनो सर्वांनी मित्रांनो सपोर्ट करा यार, कारण का तुमच्या सपोर्टची गरज आहे आता मला खूप खूप म्हणजे खूप गरज आहे. तर बघू शकता इथे मी केलेलं आहे. आणि इथं खाली देखील इथं आपण शेवटच्या खालच्या यायचं आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता. तर अजूनही लाईक केलं असेल करून टाका आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर तेवढं करून टाका. आणि व्हिडिओ कसा वाटला खतरनाक असा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात तुम्हाला माहितीच असणार आहे. तर मी आता हा सेट करतो. ओके, तर आता इतकं ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे इथून पुढे बीट दिसायला लागतील. इथून तुम्हाला काय करायचं आहे, छोटे छोटे वगैरे बीट दिसतील त्यात तुम्हाला इथं फोटो अशा प्रकारे ॲड करायचे आहेत. तर मी फॉर एक्झाम्पल हा फोटो इथे घेतलेला आहे. तीनवरती क्लिक करून पिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. पटापट मित्रांनो मी ही सर्व बीटनुसार फोटो ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता जसं काय मित्रांनो मी शेवटपर्यंत फोटो वगैरे कशा प्रकारे ॲड केलेला बघू शकता. आणि तुमचं इंटरनेट महत्त्वाचं मित्रांनो बंद करा. आणि तुम्हाला मोबाईल हँग होण्यासाठी तुम्हाला एक सांगतो, इथं बघू शकता मी फोटो ॲड केलेला आहे. आता बॅक यायचं आहे तुम्हाला, ठिकाणावरती क्लिक करून तो प्रिव्ह्यू ऑफ असेल ऑन करा, म्हणजे आपला मोबाईल हँग होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो इंटरनेट बंद करा, फक्त बीटमार्क सेकंड बीट इम्पोर्ट करायला नेट लागते. इथं तुम्हाला काय करायचं आहे, एक नंबरचा जो इफेक्ट आहे थ्रूवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. पुन्हा बॅक निघून आपल्याला सेकंड बीटमार्कवरती यायचं आहे. पहिल्या फोटोला इथे इफेक्ट पेस्ट करायचा आहे हा. तर पहिल्या फोटोला इफेक्ट मी हा इथं पेस्ट केलेला आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या फोटो झाल्यानंतर तुम्हाला तसंच यायचं आहे, बघू शकता. आता आपण इथं काय करायचं आहे, हा व्हिडिओ असून दे का नंतर आपण ॲड करू शकतो बघू शकता. इथं आपण काय करायचं आहे, मला पुढं यायचं आहे, इथं पुढं इथं बरोबर तुम्हाला 24.77 तिथे यायचं, तिथं हा इफेक्ट पेस्ट करून पुन्हा बॅक येऊन यायचं आहे. बॅक येऊन गेल्यानंतर सेकंड पॅक ओपन केल्यानंतर त्यात तुम्हाला हा इफेक्ट भेटेल, छोटाच आहे. तर तुम्ही काय करायचं, कॉपी करून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथे छोटे छोटे जेवढे बीट दिले आहेत, ओके, ते छोटे छोटे बीटला इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. आता इथं मी पहिल्या फोटोला इथे पेस्ट आहे, कुठवर पेस्ट करायचा आहे, इथंवर बघू शकता तुम्हाला 10.27 तिथंवर पेस्ट करायचा. आणि हाच इफेक्ट आहे तो आपल्या शेवटला देखील कुठे इथं देखील बघू शकता, इथं तुम्हाला 24.14 तिथं देखील पेस्ट करायचं आहे, कुठंवर बघा. तर इथं मी पेस्ट केलं आहे, जेवढे छोटं दिसेल त्याला फक्त पेस्ट इफेक्ट मारायचा आहे. तर इथं बघू शकता इथंवर पेस्ट करायचा हा देखील, ओके. इथं तुम्हाला 26.9 तिथंवर पेस्ट करायचा आहे. पुन्हा बॅक निघून यायचं सेकंड पॅकमध्ये. आता तुम्हाला एवढं मी पेस्ट करत दावला तर व्हिडिओ मोठा होणार आहे. तर आता हा इफेक्ट मी कॉपी केला आहे 3 नंबरचा, 3 नंबरचा तो कॉपी केल्यानंतर आता 2 शेवटची इफेक्ट आहे, त्याला मी तिथं पासवर्ड सांगणार आहे, तर स्किप करू नका अजिबात. तर आता मी ते पेस्ट केल्यानंतर आता इथून बघू शकता तुम्हाला इमेजेस लागतील, ओके. तर इथे मी पहिल्या फोटोला इथे इफेक्ट पेस्ट केलं आहे. इथे पेस्ट केल्यानंतर आता कुठंवर हा इफेक्ट अप्लाय करायचा बघा, बरोबर तुम्हाला इथे यायचं आहे. तर बघू शकता इथं आपण आता एक इथे एक इथं बघू शकता इथंवर यायचं आहे, ओके. इथं तुम्हाला 23.25 तिथंवर यायचं, तिथं पेस्ट केल्यानंतर बघू शकता, तिथं पेस्ट केल्यानंतर आता इथं तुम्हाला यायचं आहे. इथं आल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला 26.26 पैसे एक पेस्ट करून घ्यायचा, पुन्हा एक फोटो सोडायचा आहे, पुन्हा पेस्ट करायचा आहे. ओके, तर असं इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, बॅक निघून आल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. आता हा झालेला आहे, हा राहिलेला आहे. ओके, तर हा मधला इफेक्ट काय करायचा आहे, हा वेगळ्या पद्धतीने आपण इफेक्ट कॉपी करायचा आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करा, इथं न्यू प्रेशरवरती क्लिक करा, डनवरती क्लिक करा आणि तुमचा कोडतला आकडा एक टाकून घ्या. मी 1 टाकलेला, डनवरती क्लिक केलेलं आहे. पुन्हा बॅक निघून आलेलं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता आता हा इमेज इथे इफेक्ट कुठं पेस्ट करायचा आहे, तर मी इथं तर काय बघू शकता इथे एक गोळ झालेला आहे आपला. तर गोळ कुठला आहे बघू शकता तुम्हाला 23.13 तिथे इफेक्ट आपण अप्लाय केलेला आहे, तो इफेक्ट काढायचा आहे. ओके, काढल्यानंतर तुम्हाला इथं प्रेशरवरती क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे एक तुम्हाला आपलं चांदणीसारखे एक आयकॉन भेटेल आणि इथं इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर तुम्ही चांगला इथे इमेज ॲड करा. तर मी ते माझा वेगळा इमेज आहे तर देखील मी ॲड केलेला आहे, काही विषय नाही. आणि तेवढं कमेंटचं भावांना बघा, तेवढं कमेंट करून टाका. 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. आता इफेक्ट इथं मी मटेरियलचा पासवर्ड सांगणार आहे. आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे, नीट बघून घ्या. आजचा पासवर्ड आहे 9010. ओके, 9010 हे पासवर्ड टाकून घ्यायचं आहे. ओके, टाकल्यानंतर इथं बघू शकता, इथं आता काय करायचं तुम्हाला, इथं तुम्ही आता पेस्ट फोटो केलेले आहेत. शेवटला इथे एकाडा आपण सोडलेला फोटो त्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी इथे इफेक्ट पेस्ट केलेला आहे, बघू शकता. आणि हा मित्रांनो तुमच्या व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, सेटिंगच्या आयकॉनवरती इथं कोपऱ्यावरती एक आयकॉन भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता, इथं आणि रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे आहे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ मला एक कमेंट करून नक्की सांगा आणि इतर व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. आणि तो पण बाकीचे चॅनल ते बघत राहतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.